पुण्यातील खड्डे प्रकरणावरून पोलिसांचं महापालिकेला पत्र आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्याआधी खड्डे बुजवण्याची विनंती होतीये. राष्ट्रपती कार्यालयानं नाराजी व्यक्त केल्यानंतर पोलिसांचं हे पत्र आहे. शहरात मोठ्या प्रमाणावर खड्डे असल्याचं पोलिसांचं मत आहे. सत्तावीस सप्टेंबरला पंतप्रधान Narendra Modi पुण्यात येत आहेत. कंत्राटदारांच्या टक्केवारीमुळे रस्त्याची दुरावस्था झाली आहे का, हा सवाल आता उपस्थित होतोय. राष्ट्रपती Pune दौऱ्यावर आलेले असताना त्यांनीही पुण्यातील खड्ड्यांसंदर्भात नाराजी व्यक्त केली होती. या सगळ्याविषयी अधिक माहिती घेण्याकरता थेट जाऊया पुण्याला आपले प्रतिनिधी चंद्रशेखर भांगे यांच्याकडून. चंद्रशेखर, कालचीच घटना, रस्त्यावर अक्षरशः मोठं भगदाड पडलेलं होता, खड्डा पडलेला होता, त्यात ट्रक हा अडकला गेला. सुदैवानं जीवितहानी झाली नाही, पण दुर्घटना मात्र या ठिकाणी घडलेली आहे. हे प्रकरण ताजं असतानाच राष्ट्रपतींनी सुद्धा पुण्यातल्या खड्ड्यांवर चिंता व्यक्त केलेली आहे. आता मात्र या सगळ्यावर पोलिसांचंच पत्र आहे. पंतप्रधान Narendra Modi हे पुण्यात येण्यापूर्वी रस्ते सुधारा.
राघवी, बरोबर आहे. खरं तर मोदी यांचा जो दौरा आहे तो सत्तावीस तारखेला Pune दौरा आहे आणि या दौऱ्याच्या अगोदर जे सगळे जे शहरातले खड्डे आहेत ते खड्डे तात्काळ बुजवा असे आदेश जे आहेत ते Pune पोलिसांनीच आता महापालिकेला काढले. खरं तर आपण पाहिलं की पुण्यामध्ये अक्षरशः Pune शहर हे खड्ड्याचं शहर आहे का असं म्हणावं लागलं, कारण शहरामध्ये मोठ्या प्रमाणात जे आहेत ते खड्डे आपल्याला पाहायला मिळतात. त्याचा खुद्द जो अनुभव आहे तो भारताचे राष्ट्रपती जे आहेत महामहिम राष्ट्रपतींना आलेला होता. दोन तारखेला जे आहेत याच महिन्यातल्या त्या दोन तारखेला राष्ट्रपती या Pune दौऱ्यावरती आल्या होत्या आणि त्यांना सुद्धा या सगळ्या खड्ड्याचा जो त्रास झाला होता त्याची त्यांनी नाराजी सुद्धा जी आहे ती प्रशासनाकडे बोलून दाखवलेली आहे. आणि आता मात्र पंतप्रधान Narendra Modi यांचा दौरा जो Pune दौरा आहे सत्तावीस तारखेला, या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवरती शहरातील सगळे खड्डे बुजवा असे जे असं जे पत्र आहे ते पुण्याचे.
निश्चित निश्चित चंद्रशेखर, माफ करा काही सेकंद तुम्हाला थांबवते. या सगळ्याविषयी बोलण्याकरता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत दूरध्वनीवरून. नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकशाही मराठीमध्ये. काय पुण्यातल्या रस्त्यांची अवस्था झाली आहे ही?
असं आहे की ज्या महानगरपालिकेचं बजेट हे दहा हजार कोटीचं आहे, मागच्या सात वर्षात म्हणजे पाच वर्ष भाजपच्या सत्तेच्या काळातली, भाजपचा महापौर चेअरमन असणाऱ्याची काळातली आणि आता पुन्हा एकदा भाजपचाच असणारा प्रशासक, तब्बल सात वर्षातलं सत्तर हजार कोटीचं बजेट हे फक्त फक्त टेंडर माफियांची घरं भरण्याकरता, भाजपच्या नेत्यांची घरं भरण्याकरता दिल्यामुळे आज पुण्याची परिस्थिती अशी उद्भवलेली आहे.
हम्म
पंतप्रधानांच्या एका दौऱ्याच्या निमित्ताने या ठिकाणी खड्डे बुजवण्याचं पत्र पोलिसांना द्यावं लागतं, ही या शहराची शोकांतिका आहे. किंवा मधल्या काळात राष्ट्रपती येऊन गेल्यानंतर राष्ट्रपती कार्यालयाने अधिकृतपणे लेखी Pune महानगरपालिकेच्या बाबतीत नाराजी कळवणं ही कुठेतरी पुण्यासाठी नामुष्की आहे.
हम्म
आणि मला असं वाटतं हे सगळं पाप हे भाजपचं आहे. नव्या पुण्याचे या ठिकाणी स्वतः म्हणून घेणारे जे काही करते करते एका शिल्पकार आहेत देवेंद्र फडणवीस, यांनी पुण्याचे जे काय नाही का वाटोळं केलं त्याच्यावर या ठिकाणी पोलिसांच्या पत्राने आणि राष्ट्रपतींच्या नाही का या ठिकाणी राष्ट्रपती कार्यालयातून दिलेल्या नाराजी पत्रावरून या ठिकाणी शिक्कामोर्तब झालं असं मला वाटतं. या ठिकाणी भाजपवाल्यांनी थोडं तरी याच्यातून बोध घेण्याची गरज आहे असं मला या ठिकाणी निश्चित वाटतं.
हम्म
हॅलो.
निश्चित निश्चित प्रशांतजी, मुद्दा लक्षात येतोय. धन्यवाद आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल. शहरात मोठ्या प्रमाणावर खड्डे असल्याचं पोलिसांचं मत आहे. या सगळ्याविषयी आपण अधिक माहिती घेतोय. आपले प्रतिनिधी सुद्धा आहेत, चंद्रशेखर भांगे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चंद्रशेखर, आताच आपण ऐकलं प्रशांत जगताप यांनी देखील या सगळ्यावर नाराजी व्यक्त केलेली आहे. मुळात आता पंतप्रधान Narendra Modi यांच्या दौऱ्यापूर्वी तरी पुणेकरांना चांगल्या रस्त्यावरून प्रवास करता येणार आहे का?
खरं तर आपण शहराची परिस्थिती पाहिली तर शहरातली परिस्थिती पूर्णपणे खड्डेमुक्त खड्डेमय झालेली आहे. पण आपण पाहिलं की शहरातील वेगवेगळ्या भागामध्ये जे आहेत ते मोठ्या प्रमाणात खड्डे जे आहेत ते पडलेले आहेत. आपण पाहिलं की या सगळ्या खड्ड्यामुळं पंतप्रधानांना त्रास होऊ नये व त्यांच्या दौऱ्यामध्ये हा सगळा जो अडथळा निर्माण होईल त्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती पुण्याचे जे पोलीस उपायुक्त जी श्रीधर यांनी हे पत्र लिहिलेलं आहे, Pune मनपा आयुक्त जे आहेत त्यांना पत्र लिहिलेलं आहे. आपण पाहू शकतो ते पत्र सुद्धा लोकशाहीच्या हाती लागलेलं आहे आणि या पत्रामध्ये ते सरळ सरळ त्यांनी या पत्रामध्ये उल्लेख केला आहे की राष्ट्रपतींच्या दौऱ्यामध्ये त्यांना या सगळ्या खड्ड्याचा त्रास झाला होता आणि तशी नाराजी सुद्धा राष्ट्रपतींच्या कार्यालयाने या ठिकाणी प्रशासनाकडे व्यक्त केली होती. आणि आपण पाहिलं की पंतप्रधानांचा जो दौरा आहे त्या दौऱ्यामध्ये अशी कुठलीही अडचण त्यांना येऊ नये त्यासाठी तुम्ही हे सगळे तात्काळ खड्डे जे आहेत ते बुजवा असे आदेशच या एक प्रकारे जे आहेत ते पोलिसांनी मनपाला दिलेले आहेत. आणि मनपा यातून तरी बोध घेतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण शहरामध्ये जी आपण परिस्थिती पाहतो की प्रामुख्याने पुलगेट असो, त्याचबरोबर रेसकोर्सचा भाग असो, एअरपोर्टच्या रस्त्यावरती सुद्धा मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. आणि आपण पाहायला लागले तर या सगळ्या खड्ड्यामागे जे आहेत ते टक्केवारी असू आहेत असं सुद्धा नागरिकांकडून सांगितलं जात आहे. कारण ज्या पद्धतीनं खड्डे दरवर्षी बनतात, पावसाळ्याच्या नंतर सगळे परत हे सगळे.
चंद्रशेखर, माफ करा, काही सेकंद तुम्हाला थांबवतोय. या सगळ्याविषयी बोलण्याकरता काँग्रेसचे नेते मोहन जोशी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. स्वागत आहे जोशीजी लोकशाही मराठीमध्ये तुमचं. काय पहिली प्रतिक्रिया या सगळ्या मुद्द्यावर? पुणेकरांना चांगले रस्ते सुद्धा मिळू नयेत इतका टॅक्स भरून, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंतप्रधान Narendra Modi आता त्या ठिकाणी येत आहेत पुण्यात, त्यामुळे आता रस्ते सुधारा असं पोलिसांकडूनच सांगण्यात येत आहे.
आज Pune शहराची जर परिस्थिती आपण गेल्या काही वर्षापासून जर पाहिली असेल तर Pune शहरामध्ये खड्डे पाडण्यासाठीच महापालिका काम करत असते. ठेकेदारांच्या टक्केवारीसाठी रस्त्याचं जे टेंडर निघालं जातं, ते काम पूर्ण होत नाही आणि पैसे मात्र शंभर टक्के ठेकेदाराला दिले जातात आणि त्यात फार मोठा भ्रष्टाचार होतो. पुण्यामध्ये तुम्ही कुठेही जा, कुठल्याही भागात जा, काही करा, पाऊस झाला खड्डे पडतात ते आपण समजू शकतो, परंतु पाऊस नसताना सुद्धा आज Pune शहरातील प्रत्येक भागामध्ये एवढे मोठे मोठे जे खड्डे आहेत त्याला पूर्णपणे महापालिकेतला भ्रष्टाचार आणि ठेकेदारांसाठी महापालिका काम करते, हे गेल्या अनेक वर्षातला Pune महानगरपालिकेचा भारतीय जनता पार्टीच्या कारभाराचा नमुना आहे. कालच तुम्हाला एक मोठा विश्वविक्रम झालेला आहे की पुण्यामध्ये मध्यवस्ती सिटी पोस्ट चौक जिथं दगडूशेठ हलवाई गणपती बसतो त्या मध्यवस्तीतल्या भागामध्ये एक रस्ता पंचवीस फूट खाली खोल खड्डा पडला आणि महानगरपालिकेचं ड्रेनेजचं काम करणारी गाडी, जो ट्रक होता मोठा, तो त्याच्यामध्ये गेला. ही अवस्था जर या पुण्यनगरीची असेल तर जे पुण्याचे शिल्पकार म्हणून स्वतःला म्हणून घेतात त्या भाजपच्या नेत्यांनी आता यापासून शिकलं पाहिजे की आपण किती दिवस पुणेकरांना वेठीला धरणार आहात.
निश्चित. जोशीजी, धन्यवाद आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल. या सगळ्याविषयी बोलण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अंकुश काकडेजी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. काकडेजी, काय म्हणाल पुण्यातल्या या सद्यस्थितीवर?
दोन हजार सतरा साली Pune महानगरपालिकेची सत्ता एक हाती भारतीय जनता पक्षाच्या ताब्यामध्ये गेली आणि गेल्या सात वर्षामध्ये या महानगरपालिकेमध्ये इतका भ्रष्टाचार झालेला आहे की त्याची गणती सुद्धा करता येणार नाही. भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस यांचे होर्डिंग लागतात की पुण्याच्या विकासाचे शिल्पकार, हे असे खरे शिल्पकार का की जागोजागी खड्डे झालेले आहेत. आता मोहन जोशी म्हणाले तसं काल एक मोठा डंपर पंचवीस फूट खाली गेला आणि जिथे तिथे भ्रष्टाचार आहे. चोवीस तासामध्ये खड्डे बुजवले गेले पाहिजे हे माजी महापौर आणि आजचे केंद्रीय मंत्री मुरली मोहोळ यांनी सांगितलं. आज त्या चोवीस तासाला जवळपास महिना झाला, पण अजूनही Pune शहराचे रस्ते खड्डे बुजवले गेले नाहीत. आज राष्ट्रपती कार्यालयातून पत्र येतं, उद्या पंतप्रधान कार्यालयातून पत्र येईल, पण जी भ्रष्टाचारांनी बरबटलेली माणसं आहेत ही सुधारणार नाहीत. आज आम्ही अपेक्षा करतो, आपल्याकडे म्हण आहे की सोनाराने कान टोचल्याशिवाय जागे होत नाहीत, तसं राष्ट्रपती कार्यालयाकडून आज महानगरपालिकेला पत्र आल्यानंतर महानगरपालिका जागे होईल. प्रशासन हे एकदम ढिम्म पडलेलं आहे, कोणाचंही त्यांच्यावरती नियंत्रण नाही. जो तो आपापल्या ठेकेदाराशी संगनमत करून पैसे कसे मिळतील आणि निवडणुकीचा फंड कसा गोळा केला जाईल याकडे भारतीय जनता पक्षाचं लक्ष आहे. त्यांना येणाऱ्या विधानसभेमध्ये पुण्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील जनता त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. पुणेकर तर मात्र त्यासाठी सज्ज आहेत.
अंकुशजी, धन्यवाद आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल. या सगळ्याविषयी सातत्यानं आपण जाणून घेतोय. आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले चंद्रशेखर भांगे. चंद्रशेखर, पहा, लोकप्रतिनिधींकडून सुद्धा या सगळ्याविषयी नाराजी व्यक्त करण्यात येते, पण एक जमेची बाजू आपण म्हणूया, निदान पंतप्रधान Narendra Modi यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर का होईना पण पुणेकरांना चांगले रस्ते मिळतील अशी तुर्तास तरी अपेक्षा करूया. पण सध्या मात्र रस्त्यांची काय चाळण झालेली आहे हे तुम्ही दाखवावं या आपल्या माध्यमातून खरं तर राज्य सरकारपर्यंत हे सगळं दृश्य पोहोचावं आणि लवकरात लवकर पुणेकरांना उत्तम रस्ते मिळावेत ही खरं तर माफक अपेक्षा आहे.
अगदी मी आता सध्या वारजे माळवाडी जवळ आहे आणि माझ्या बरोबर पाठीमागं तुम्ही हा रस्ता बघू शकता. हा मुख्य रस्त्याचा जोडणारा रस्ता आहे आणि या रस्त्यावरती आपण खड्डे बघू शकताय की कशा पद्धतीनं हा, हा रस्ता बनवला गेलेला आहे आणि या रस्त्यावरती कशा पद्धतीनं खड्डे पडलेले आहेत. शाळेच्या स्कूल बसेस आहेत, त्याचबरोबर अनेक दुचाकी स्वार आहेत या ठिकाणी. या सगळ्या खड्ड्यामधूनच हे सगळे जे आहेत ते प्रवास करताना आपल्याला दिसत आहेत.
हम्म
ही ही परिस्थिती जी आहे ती अगदी शहरातील सगळ्याच भागामध्ये सेम अशी सगळी परिस्थिती आहे आणि या खड्ड्यामुळे जे आहेत या या ठिकाणी अनेक जे अपघात सुद्धा होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अगदी आपण बघू शकतो की हा जो खड्डा आहे या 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 ठिकाणी बघू शकतो आपण, या खड्ड्यामध्ये साधारण आठ ते नऊ इंचीचा हा खड्डा आहे आणि या खड्ड्यातून हे सगळे जे आहेत ते प्रवास या ठिकाणी पुणेकर करत आहेत.
हम्म
असे खड्डे जे आहेत ते आपल्याला अनेक ठिकाणी पाहायला मिळत आहेत. खरं तर वारजे माळवाडीतला हा सगळा परिसर मी आज सध्या आपल्या लोकशाहीच्या प्रेक्षकाला दाखवत आहे. ही परिस्थिती जी आहे ती शहरातील सगळ्याच भागात आहे.
हम्म
खरं तर शासनाला विनंती आहे की हे सगळे खड्डे जे आहेत ते पूर्णपणे खड्डे बुजावेत, परंतु हे खड्डे मुळात पडले कसे याच्या मागं जे ठेकेदार आहेत त्यांच्यावरती सुद्धा कारवाई अपेक्षित आहे, कारण ठेकेदारांनी या रस्त्याचं काम व्यवस्थित न केल्यामुळं हे खड्डे वारंवार पडत आहेत.
निश्चित निश्चित निश्चित
आपण बघू शकतो की या मागं महापालिकेमध्ये सध्या दोन वर्षापेक्षा अधिकच्या काल कालावधी झालेला आहे. प्रशासन आहे, महापालिका आयुक्त हा सगळा कारभार बघत आहेत आणि महापालिका महापालिका आयुक्तांच्या आदेशानं त्यांच्या सगळ्या कारभारातून आपण हे सगळे खड्डे पडले का असं आपण या ठिकाणी लागवी त्यांना म्हणू शकतो.
हम्म हम्म निश्चित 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 त्यामुळे निश्चित चंद्रशेखर, तात्पुरता मलमपट्टी न करता कायमस्वरूपी तोडगा काढण्याच्या दृष्टीने पावलं उचलणं नितांत गरजेचं आहे. तुर्तास धन्यवाद चंद्रशेखर, तुम्ही दिलेल्या एकूणच सविस्तर माहिती करता.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.